Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात SATARA चोवीस तास न्यूज. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून नगरसेवक अशोकराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टेनिस क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा हा दिनांक सहा डिसेंबर रोजी पार पडला. कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे मान्यवर आमदार सचिन कांबळे पाटील तसेच ॲडव्होकेट नरसिंह निकम वकील, प्रल्हाद साळुंखे पाटील, अमोल सस्ते, शरद साळुंखे, रणजितसिंह भोसले, फिरोज अत्तार, विशाल रायगुडे, जयकुमार शिंदे, सुनील घोळप, अमोल लवळे, बाळासाहेब कुंभार, राजाभाऊ निंबाळकर, राजेंद्र नागटिळे, संग्राम सावंत, सचिन आहिवळे सर, महेश घाडगे, नितीन जगताप, सागर लंबाते, सचिन पवार, रिजवान खान, ओंकार गायकवाड, बलू पवार, आनंद वणवे, सागर निंबाळकर, मयूर जाधव या मान्यवरांची उपस्थिती होती.
फलटण तालुक्यातील एक नावाजलेली
महायुतीचा
विजय असो.
आज या ठिकाणी आपल्या मलठणचे कार्यसम्राट नगरसेवक श्रीयुत अशोकराव जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य क्रिकेट बॉल स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन आत्ताच आपल्या फलटण कोरेगावचे एक चांगल्या प्रकारचा उपक्रम दरवर्षी अशोकराव जाधवांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेला आहे, केलेला जातो. त्यामध्ये क्रिकेटचे सामने असतील, रक्तदान शिबिर असेल किंवा अन्य लोकाभिमुख अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी या मलठणमध्ये या निमित्तानं साजरे केले जातात. या निमित्त मी आपणा सर्वांच्या वतीनं वाढदिवसानिमित्त अशोकराव जाधव यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ज्यांनी या स्पर्धेचं नियोजन केलं ते सर्व अशोकराव जाधव यांचे सहकारी कार्यकर्ते यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी आमचे नगरपालिकेचे गटनेते, आमचे मित्र, आमचे सहकारी आणि कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्यापासून खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे अशोकरावजी जाधव यांचा वाढदिवसानिमित्त दरच वर्षी आपण क्रिकेटचे भव्य सामने इथं भरवत असतो. आणि त्याच्या पाठीमागं एवढीच भावना असते की आपला तरुण वर्ग सगळा एकत्र आला पाहिजे, खेळला पाहिजे, आरोग्याच्या दृष्टीनं त्याचं हेल्थ चांगलं राहिलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आपल्याला आता इथं चांगल्या पद्धतीचं ग्राउंड चांगलं करून घेणं हे महत्त्वाचं आहे.
Hello hello mic check hello
त्यांची सूचना मला होती मलठणमध्ये चांगलं ग्राउंड असावं, पण खा आपले नेते Ranjitsinh Naik Nimbalkar यांनी यापूर्वीच त्या ग्राउंडसाठी निधी टाकलेला आहे आणि चांगल्या पद्धतीचं ग्राउंड ह्या मलठणमध्ये होईल.
hello hello mic check. नगरसेवक अशोकराव जाधव काका यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य फुलपीठ टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा.
स्विमिंग tank होणार आहे, महिलांसाठी जिम होणार आहे आणि फलटण शहरासाठी सुद्धा विविध प्रकारच्या जिम्स असतील, स्विमिंग टँक असतील, ग्राउंड असतील, निश्चितच आपण चांगल्या पद्धतीने बनवण्याचं काम या निमित्ताने सुरू करणार आहोत आणि लवकरच या कामालाही सुरुवात होईल. आणि माझ्या तरुण मंडळीलाही मी खूप शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीनं आपलं खेळातलं लक्ष चांगलं राहू द्या, खेळ चांगले खेळा, सगळ्या क्रीडांगणाची आपण सोय फलटणमध्ये करून देऊ एवढीच इच्छा व्यक्त करतो.
नगरसेवक अशोकराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आज क्रिकेट स्पर्धांचं आयोजन झालंय. तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रल्हादराव साळुंके पाटील यांच्या हस्ते आपण नारळ फोडून आणि तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार सचिनजी पाटील यांच्या हस्ते हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. नगरसेवक हा सेवक जो शब्द आहे तो खऱ्या अर्थाने अशोकरावने सार्थ करून दाखवलेला आहे. गेल्या पंधरा वीस वर्षातलं सातत्याने त्यांचं काम नगरसेवक म्हणून असू नाही तर कोणतंही असो, त्यांना एखादी कामगिरी देण्याची गरज पडत नाही. ते कामगिरी स्वतःहून आपल्या शिरावर घेतात आणि ते पूर्ण केल्याशिवाय त्यांना शांतता मिळत नाही. ते काम करत असतात, सातत्याने काम करत असतात आणि त्यांचं कार्यक्षेत्र केवळ नगरपालिका मलठण फलटण शहर राहिलेलं नाही. एखादा नगरसेवक आपल्या वार्डपुरता विचार करतो, आपल्या एरियापुरता विचार करतो, पण अशोकरावचं काम असं आहे की तालुक्यात जिथं जिथं काम करायची संधी मिळेल तिथं ते तिथं धावून जातात. जनतेचं काम सातत्याने ते करत असतात आणि त्याचीच पोच पावती म्हणून आमच्या मलठणमधले सर्व तरुण मंडळी त्यांच्या मागं सातत्यानं ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे असतात. आणि आजही मी त्यांना, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, आजही बघतोय मलठणमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. आमचे जाधव महाराज आहेत, त्यांनी फार मोठा उद्या कार्यक्रम घेतलेला आहे, त्याचंही निमंत्रण आपणा सर्वांना मिळालेलं असेल. परंतु मी ह्या मार्फत सुद्धा सर्वांना निमंत्रण देतो की उद्या वारकरी भवनला सात बारा उद्या सात बाराला सात बाराला किती वाजता आपलं सकाळी अकरा वाजता फार मोठा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे.
सात बारा सात बारा अकरा वाजता.
त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. मी अशोकरावांना शुभेच्छा देतो, आगाऊ शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आयोजक कमिटीमधील जे सदस्य असतील त्यांना एक विनंती आहे की तिथला टेबल घेऊन यायचा इथं.
सामना आपल्याला चालू करायचा आहे. आयोजक कमिटीमधले जे सदस्य आपण पाहतोय, फलटण मर्यादित भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा, भव्य आणि दिव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा.
प्रल्हादराव पाटील यांच्या हस्ते सामन्याचा टॉस उडवण्यात आला.
बॉल खेळायचे का कोणाला?
नगरसेवक अशोकराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त पन्नास टक्के ऑफ सवलतीच्या दरात smart Android T V, L E D T V, पिठाची चक्की मिळणार आहे. याचे स्थळ लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर वारकरी भवन, सद्गुरू हरिभाऊ मंदिरासमोर, मलठण, फलटण. प्रतिनिधी राजेंद्र मदने सह कॅमेरामन प्रवीण आहिवळे.